लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात काल मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची एक अपडेट दिली होती आणि त्यामध्ये मी स्पष्ट केलं तुम्हाला आणि त्यासाठी जे आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची प्रतिक्रिया पण मी तुम्हाला काल ऐकवली होती. लक्षात ठेवा, काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं होतं की हे हिवाळी अधिवेशन अर्थात अधिवेशन कुठे चालू आहे तर या हाऊसमध्ये म्हणजेच नागपूर इथे चालू आहे. बघा नागपूर, लक्षात ठेवा, नागपूर येथे जे आहे एक हे जे अधिवेशन चालू आहे हिवाळी अधिवेशन, तर हे हिवाळी अधिवेशन संपल्याच्या नंतर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की तुम्हाला लवकरात लवकर जे आहे लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत जे आहे सहाव्या हप्त्याचं वितरण सुरू होणार आहे. अशा प्रकारचं काल मी त्यांचं स्टेटमेंट, त्यांचं वक्तव्य मी तुम्हाला दाखवलेलं होतं. व्हिडिओ पण जो होता छोटा व्हिडिओ तो पण मी तुम्हाला ऐकवला होता. क्लिअर. आज बघा सर्वात महत्त्वाच्या एका महत्त्वाच्या मुद्द्यावर मी बोलणार आहे की मग काल बऱ्याचशा माता भगिनींनी विचारलं की सर मग जे नागपूर येथे अधिवेशन आहे हे अधिवेशन कधी संपणार मग? क्लिअर. कारण मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं की अधिवेशन संपल्याच्या नंतर, बरोबर. परंतु अधिवेशन संपल्याच्या नंतर म्हणजे अधिवेशन मग किती दिवस चालणार हे बऱ्याचशा माता भगिनींना माहिती नाही आणि बऱ्याचशा ठिकाणी त्यांना म्हणजे त्यांनी व्हिडिओ पाहिले पण त्यांच्या काय लक्ष देत नाही. तर बऱ्याचशा माता भगिनींनी विचारलं की सर तुम्ही सांगा की एकदा की हे नागपूर येथील अधिवेशन कधी संपणार आहे, तर त्याचं एकदम साधं सिंपल आणि एकदम स्ट्रेटफॉरवर्ड उत्तर असं आहे की उद्याच संपणार आहे. क्लिअर. उद्याच संपणार आहे म्हणजे एकवीस तारखेला संपणार आहे. किती? एकवीस तारीख. एकवीस तारीख कुठली? डिसेंबर महिन्याचीच, याच महिन्याची. आज किती तारीख आहे सांगा? आज तारीख आहे वीस डिसेंबर, बरोबर. आणि हे जे नागपूर अधिवेशन आहे जिथे आपण सध्या हे जे काही अधिवेशन चालू आहे आपल्या विधानसभेचं, तर तिथे स्पष्टपणे आपल्याला क्लिअर असावं म्हणजे क्लॅरिटी असावी की नागपूर येथे जे काही अधिवेशन आहे हे एकवीस तारखेला संपणार आहे आणि आज वीस डिसेंबर आहे, उद्या एकवीस डिसेंबर आहे म्हणजे उद्या संपणार आहे. पण एक लक्षात ठेवा की लाडकी बहीण या योजनेच्या वितरणाबद्दल मुख्यमंत्री साहेब काय बोलले होते एकदा समजून घ्या, म्हणजे मी तुम्हाला व्यवस्थितरित्या जरा व्यवस्थित सांगतो म्हणजे तुम्हाला क्लॅरिटी येईल. बघा बघा याच्यामध्ये क्लॅरिटीनं त्यांनी सांगितलं होतं, काल मी तुम्हाला हा व्हिडिओ पण ऐकला होता. बघा त्यांनी काय म्हणलं होतं एकदा ऐका.
एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो.
यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की त्यांनी काय सांगितलं की अधिवेशन संपल्याच्या नंतर, म्हणजे आता मग अधिवेशन जर का आपण पाहिलं तारखेनं जर आपण विचार केला एकदम स्पष्टपणे तुम्हाला सांगतोय त्याचं उत्तर होईल की एकवीस तारखेला म्हणजे उद्या अधिवेशन संपणार आहे. पण त्यांनी काय सांगितलं की अधिवेशन संपल्याच्या नंतर टाकणार, म्हणजे याचा अर्थ असा नाही की लगेच तुम्हाला उद्यापासूनच वितरण सुरू होईल. माझ्या मते लक्षात ठेवा, मी जे आहे ते स्पष्ट बोलतो, कुठल्याही प्रकारचं अजिबात जास्त म्हणजे लेच म्हणजे असा आनंद झाल्यासारखं किंवा असे खूपच हवेत गप्पा मारत नाही, मी जे आहे तुम्हाला स्पष्ट सांगतो. आणि माझा कुठलाही व्हिडिओ वितरण सुरू झालं वगैरे वगैरे व्ह्यूज खाण्यासाठी अजिबात नसतो, हे स्पष्टपणे मी बोलतो, क्लिअर. त्यामुळे लक्षात ठेवा, कुणाच्या डोक्यामध्ये जर असं असेल की व्ह्यूजसाठी तर वगैरे लक्षात ठेवा, अशा लोकांची मला गरजही नाही, क्लिअर. मला फक्त तेच लोक हवेत जे लोक माझ्यावर विश्वास ठेवतात आणि एकदम त्यांना असं वाटतं की मी प्रामाणिकपणे सांगतो, तर तसेच लोक या चॅनलला जुटावेत अशी अपेक्षा करतो. बघा, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय की एकवीस तारीख एकवीस तारखेला होणार आहे लास्ट दिवस, म्हणजे उद्याचा दिवस. मग मुख्यमंत्री साहेबांनी जसं सांगितलं की एकवीस तारखेच्या, म्हणजे असं त्यांनी सांगितलं की एकवीस तारखेच्या नंतर तुम्हाला लगेच पैसे टाकतो, तर मला असं वाटतं टाकले तर खूपच चांगलं, पण मला जे माझा जे अभ्यास म्हणतो आहे तर माझ्या माहितीस तो पुढचा जो काही हप्ता आहे म्हणजेच कोणता डिसेंबरचा, अर्थात एकवीस तारखेपासून तर शेवटच्या जे आहे एकतीस तारखेपर्यंत, तर याच्यामध्ये कुठलाही मुहूर्त लागू शकतो. म्हणजे थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, डिसेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये तुम्हाला पैसे येण्याची दाट शक्यता आहे आणि कधीही मिळतील बघा, कारण की असा त्याचा अर्थ होणार नाही की ते जानेवारीमध्ये जाणार, फेब्रुवारीमध्ये जाणार, असं नाही, डिसेंबरच्या हप्त्यामध्ये. आणि ऑब्व्हियसली बघा ना, आता आता उद्यापासून पुढचा हप्ता लागूच व्हायला आहे, बरोबर. म्हणजे मग पुढच्या हप्त्यामध्ये कधी पण वितरण सुरू होईल. पण आता तुर्तास आपल्याला आपल्या चॅनलवर जे काही प्रामाणिक सबस्क्रायबर ज्या माता भगिनी जुटलेल्या आहेत, ज्यांना खरंच लक्षात ठेवा एक एक रुपयाची गरज आहे, तर अशा माता भगिनींचे बरेचसे प्रॉब्लेम आहेत. पंधरा ऑक्टोबरला फॉर्म भरलेला आहे पण फॉर्म आणखी काही मंजूर झाला नाही, एक्झॅक्टली काय करायला पाहिजे वगैरे वगैरे तुमच्यासाठी एक मार्गदर्शनपर मी इथून पुढे व्हिडिओ जे आहे आणणार आहे. आणि तुमच्या कुठल्याही समस्या असतील तर व्हिडिओच्या खाली जे आहे तुम्ही जे आहे कमेंट बॉक्समध्ये मला विचारायचं आहे आणि सांगायचं आहे. बाकी जे काही असे लोक आहेत काही की त्यांना असं वाटत असेल की लाडकी बहीण या योजनेचे काही आपले असे व्हिडिओ आहेत की बाबा ते व्ह्यूजसाठी आहेत, तर सर्वांना लक्षात ठेवा, असे जे काही ज्यांचे निगेटिव्ह कमेंट्स असतात तर सर्वांना विनंती आहे की मला अशा लोकांची अजिबात आवश्यकता नाही आहे. स्पष्टपणे मी सांगतो आहे, कारण इथे कुठल्याही प्रकारचं लक्षात ठेवा व्ह्यूज म्हणजे याच्यातनं काय लेच काय असं काय करोडो रुपये भेटत नाही, जे आहे स्पष्ट सांगतो मी. फक्त महत्त्वाचा मुद्दा म्हणजे माझा सांगण्याचा उद्देश हाच असतो की एक प्रामाणिक तुमच्यासाठी प्रयत्न करणारा मी जे आहे माझा एक प्रकारचा मी त्याला म्हणतोय प्रयत्न चालू ठेवतो. आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जास्ती ओढून चढून सांगण्यामध्ये मलाच इंटरेस्ट नाही, तुम्हाला ऐकण्यामध्ये आहे का नाही ते तर दूरची गोष्ट आहे, पण मला याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जास्त तीळ मात्र पण इंटरेस्ट नसतो. जे आहे ते स्ट्रेट फॉरवर्ड, कारण की आपलं चॅनल हे लाँग टर्मसाठी चालणार आहे. आपलं चॅनल हे बरेचसे माता भगिनी जे आहेत ह्या विश्वासाखातीर या चॅनलला जुटलेले आहेत. असो महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा, एकवीस तारीख ही उद्याची आहे, मग उद्यापासून तर या डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये कुठेही वितरण सुरू होऊ शकतं. बऱ्याचशा माता भगिनींनी डी बी टी केली नसेल तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होण्याची शक्यता खूप आहे. ज्यांनी डी बी टी केली नाही त्यांना सांगतोय मी, बरोबर का? तर अशा माता भगिनींनी पटकन डी बी टी करा. आणि जर डी बी टी कुठल्याच बँकेमध्ये तुमचा अकाउंट नसेल सध्या किंवा तुम्ही डी बी टी केलेलीच नसेल तर सोपी आणि एकदम स्वस्तात मस्तात जर का तुम्हाला डी बी टी करायची असेल तर पोस्ट बँकमध्ये डी बी टी केलेली कधी बिन फायद्याची. ज्यांना अगोदर पैसे आलेले आहेत त्यांनी त्याच डी बी टीच्या याच्यावर जे आहे तुमचं डी बी टीचं ट्रान्झॅक्शन जे आहे किंवा तेच अकाउंट जे आहे ते चालू ठेवा. थोडक्यात लक्षात ठेवा, उद्या एकवीस तारखेपासून अधिवेशन संपणार आहे, बा उद्याचा दिवस लास्ट आहे. त्याच्यानंतरचा जे शेवटचा आठवडा आहे म्हणजे बावीस, तेवीस, चोवीस आणि तीसमध्ये एकतीसपर्यंत, म्हणजे तो शेवटचा आठवड्यामध्ये कधीही लक्षात ठेवा खुशखबर येऊ शकते वितरण सुरू झाल्याबद्दल. काही तुम्हाला जर अडचणी असतील या योजनेबद्दल, इतर योजनेबद्दल, तर नक्कीच तुमच्यासाठी मी कधीही तुम्हाला एक एक उत्तराला, तुमच्या एक एका शब्दाला मी तुम्हाला उत्तर देतो, जेणेकरून कुठल्याही माता भगिनीचा जर माझ्या त्या गोष्टीमुळे जर त्यांना त्याची फायदा झाला आणि त्यांचा त्यांना उद्या जर का लाभ मिळाला तर मला असं वाटतं त्यापेक्षा आणखी आनंद काय असू असू शकत नाही. क्लिअर? या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण परत भेटूयात. धन्यवाद.